यंदाचं पावसाळी अधिवेशन अगदी वादळी ठरलंय. अगदी पहिल्या दिवसापासून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात सामना रंगलेला आहे. आज सुद्धा या सामन्याचा पुढचा अंक पाहायला मिळाला. आज विधान परिषदेत अनिल परब विरुद्ध देसाई असा हा सामना रंगला होता. अनिल परबांनी शंभूराज देसाईंचा उल्लेख गद्दार असा केला आणि त्यानंतर देसाईंची तळपायातली आग मस्तकात गेली आहे. नेमकं काय घडलं आज सभागृहात आपण पाहूयात.
सांगू का काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
विधान परिषदेतली ही खडाजंगी आहे मंत्री शंभूराज देसाई आणि अनिल परब यांच्यामधली. अनिल परबांनी गद्दार असा उल्लेख करताच मंत्री शंभूराज देसाईंच्या रागाचा पारा चढला आणि थेट परबांना बाहेर भेट, तुला दाखवतो अशी धमकी दिली.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू का काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
परब आणि देसाईंमध्ये जोरदार झोंबाझोंबी झाली, पण मराठी माणसांचं हित हाच या दोघांच्या भांडणाचा मुद्दा होता. गेल्या काही वर्षात मुंबईतनं मराठी माणूस हद्दपार होतोय, म्हणून मुंबईतील पुनर्विकास प्रकल्पांमध्ये घर खरेदीसाठी मराठी माणसाला प्राधान्य मिळावं यासाठी सरकार दरबारी ठोस कायदा करावा अशी अनिल परबांची मागणी होती. म्हणून पुनर्विकास प्रकल्पांमध्ये 40% मराठी माणसांना राखीव घरं ठेवावी असा कायदा करण्याचा प्रस्ताव अनिल परबांनी मांडला.
सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे, कायदा आहे की नाही? आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा. आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला. कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं झालं का?
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?
Anil परबांच्या या मागणीला शंभूराज देसाईंनी समर्थन दिलंच, पण ते समर्थन देताना नेहमीप्रमाणे जुन्या गोष्टी उकरून काढल्या. 2019 ते 22 या काळात तुम्ही सरकारमध्ये असताना हा निर्णय का घेतला नाही, असं देसाईंनी विचारलं.
ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघांनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे, तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
आता देसाईंनी कान टोचल्यानंतर शांत राहतील ते परब कसले? मग परबांनी देखील मराठी माणसाच्या हिताचा मुद्दा थोडा बाजूला ठेवला आणि शंभूराज देसाईंवर गद्दारीचा आरोप केला. गद्दार हा शब्द कानावर पडताच देसाईंनी परबांवर आगपाखड केली.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असा गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता, तर तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
अखेर तुमचं सरकार असताना तुम्ही काय केलं या एका प्रश्नावर मराठी माणसाच्या हिताचा मुद्दा सहज बाजूला सारला गेला. दोन्ही नेते हमरी तुमरीवर उतरले, एकमेकांना बाहेर बघून घेण्याच्या धमक्या दिल्या.
त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चाटायचा प्रयत्न करत होता मग त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर. त्यांनी जेव्हा आम्हाला गद्दारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तू तू मैमय झालं, त्यांचा आवाज वाढला, माझाही आवाज वाढला आणि मग थोडंसं आमचं एकमेकांमध्ये बाचाबाची झाली.
नाही, पण तुम्ही बघून घेण्याची पण भाषा त्या ठिकाणी केली असं पण रेकॉर्डमध्ये आलं. रेकॉर्डमधून ते काढायला सांगितलं अशी माहिती मिळाली.
माननीय विधान परिषद उपसभापतींनी त्यामधलं जे काही त्याला भाष्य योग्य वाटलं नाही ते भाष्य काढून टाकण्याचे आदेश उपसभापतीने दिले. पण हे बघा, आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत.
पण ज्या कायद्यासाठी ही चर्चा सुरू झाली त्या महत्त्वाच्या मुद्द्यावर भविष्यात काही ठोस निर्णय घेतला जाणार का, याची प्रतीक्षा मराठी माणसाला राहील. Bureau report, NDTV Marathi.